श्री स्वामी समर्थ मित्रांनो, राशीगाथा या चॅनेलवरती तुमचे खूप खूप स्वागत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला तर पाहूया आजचे मेष राशीचे राशी भविष्य. आज आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. आज आहे संकष्टी चतुर्थी. आजची तिथी आहे कृष्ण पक्ष तृतीया, नक्षत्र आहे रेवती, योग वृद्धी, करण बो. आजचा राहुकाळ सकाळी बारा वाजून तेरा मिनिटे ते एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. आजची चंद्र राशी आहे मीन. आज मंगळ तुमच्या राशीवर विशेष प्रभाव टाकत आहे, त्यामुळे आत्मविश्वास आणि धाडस वाढेल, पण उतावळेपणावर नियंत्रण ठेवा. आज तुम्हाला अचानक काही अडचणी येऊ शकतात, ज्यामुळे तुमचे काम थांबू शकते आणि तुमचा मूड खराब होऊ शकतो. बुधाच्या प्रभावामुळे काही कामांमध्ये अडथळे येऊ शकतात, पण तुम्ही योग्य नियोजन केले तर ते दूर होतील. आज तुम्ही ज्या कामाला सुरुवात कराल त्यात सातत्य ठेवल्यास यश निश्चित आहे. शत्रूंपासून सावध राहा. संयमाने बोललात तर मान सन्मान टिकेल. व्यवसाय व करिअरच्या दृष्टिकोनाने आज नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांची दखल मिळेल, मात्र सहकाऱ्यांशी वाद होऊ नये याकडे लक्ष द्या. व्यावसायिकांनी नव्या डील्समध्ये घाई करू नये. कागदपत्रे नीट तपासा. मंगळामुळे नेतृत्व गुण चमकतील, त्यामुळे टीमला योग्य दिशा देऊ शकाल. कामाचं ओझं जास्त जाणवलं तरी धीर ठेवा. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. अपेक्षित पैसे हातात येऊ शकतात, मात्र मंगळामुळे अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे बचत आवश्यक आहे. गुंतवणूक करताना जरा सावधानगिरी बाळगा. जुने कर्ज फिटेल. कुटुंबियाच्या गरजेसाठी पैशांचा वापर करावा लागेल. आज उधार देणं टाळा. नात्यांमध्ये उत्साह आणि ताजेपणा जाणवेल. विवाहितांसाठी जोडीदारांसोबत वेळ आनंददायी जाईल. अविवाहितांना नवीन प्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे, पण निर्णय घाईत घेऊ नका. बोलण्यातून गोडवा ठेवा, कारण मंगळामुळे थोडी आक्रमकता वाढू शकते. लहान गैरसमज लवकर मिटवा. आज तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना भावनिक आधार द्याल. मोकळेपणाने संवाद साधल्यास तुमचे नाते अधिक मजबूत होईल. घरात महत्वाचं काम पूर्ण होईल. कुटुंबातल्या एखाद्या सदस्याला तुमच्या मदतीची गरज भासेल. सामाजिक कार्यात सहभाग घेतल्यास मान सन्मान वाढेल, मात्र वादग्रस्त विषयांपासून दूर राहा. मित्रांकडून चांगला आधार मिळेल. शेजाऱ्यांशी सौहार्द राखा. आज घरगुती वातावरणात सकारात्मकता राहील. आरोग्याच्या दृष्टीने मंगळ जास्त ऊर्जा देत आहे, पण जास्त धावपळ टाळा. ताण कमी करण्यासाठी ध्यान करा.
महिलांनी आज स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. कामाच्या ओझामुळे थकवा जाणवेल. सौंदर्य आणि फॅशन क्षेत्रात असणाऱ्या महिलांना नवीन संधी मिळेल. कौटुंबिक कामात संयम ठेवा. चंद्रामुळे भावनिक जास्त भावनिकता जास्त असेल, त्यामुळे निर्णय शांतपणे घ्या. हलक्या रंगाचे कपडे आज शुभ ठरतील. विद्यार्थ्यांनी आज अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं. मंगळामुळे स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्यांना यश मिळेल. ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्याकडे लक्ष द्या. गुडघेदुखी, सांधेदुखी वाढू शकते. धार्मिक कार्यात सहभागी झाल्यास मन शांत होईल. आजचे उपाय. आज बुध आणि मंगळाचा समतोल साधण्यासाठी गणपतीला गुळ आणि तिळाचा नैवेद्य द्या. यामुळे निर्णय क्षमता वाढेल आणि तणाव कमी होईल. आजचा मंत्र आहे ओम गण गणपतये नमः. आजचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे नऊ. आज उत्साही राहा पण उतावळेपणा टाळा. संयम आणि नियोजनाने वागलात तर मोठं यश मिळेल. राशी भविष्य आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.